Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकमध्ये सीबीआयने मोठी कारवाई केली आहे. दोन लाखांची लाच घेताना पीएफच्या आयुक्तांसह दोन जणांना अटक करण्यात आली आहे. प्रादेशिक भविष्य निर्वाह निधी आयुक्त व इतर दोन जणांना दोन लाखांची लाच घेतल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. Nashik येथील रहिवासी असलेल्या ई पी एफ ओ अधिकारी आणि एका खाजगी व्यक्तीविरुद्ध तक्रारीवरून तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आलाय. पी एफ प्रकरणाचा निपटारा करण्यासाठी ई पी एफ ओ अधिकाऱ्याने व एका खाजगी व्यक्तीने तक्रारदाराला दोन लाखांची लाच मागितली होती. यामुळे सीबीआयने सापळा रचून खाजगी व्यक्ती आणि ई पी एफ ओच्या दोन अधिकाऱ्यांना लाच घेताना रंगेहात पकडले. तसेच Nashik येथे सात ठिकाणी झडती घेण्यात आली असून या कारवाईत रोख रक्कम, डायरीसह इतर साहित्य जप्त करण्यात आले. सदर कारवाईत अटक करण्यात आलेल्या आरोपींना Nashik येथील सक्षम न्यायालयात हजर केले असता त्यांना एक जानेवारीपर्यंत police कोठडी सुनावण्यात आली आहे. सदरची कारवाई Doctor Sadanand Date I P S D I G C B I Mumbai यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.